सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए, जरा उलझी लटे सवार लूं, हर अंग का रंग निखार लूं, के सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए.
महिलांना सर्वात आवडतं ते सोनं. महिलांसाठी विविध प्रकारचे सोन्याचे दागिने सराफ बाजारामध्ये उपलब्ध आहेत, परंतु हे सोन्याचे दागिने खरेदी केल्यानंतर ते सोन्याचे दागिने परिधान करण्यासाठी त्याला गाठवावं लागतं. मंगळसूत्र, गंठण, बोरमाळ, लक्ष्मीहार, ठुशी, मनगटी यासह असंख्य प्रकारचे अलंकार गाठवल्याशिवाय ते परिधान करता येत नाही. हे अलंकार गाठवण्याची परंपरा सोलापुरात आपल्या चौथ्या पिढीपासून जपणारे पटवेगर कुटुंबीय यांनी ही परंपरा जोपासली आहे. आपले वडील हाजी बिलाल अब्दुल हमीद पटवेगर, त्यानंतर फयाज हाजी पटवेगर, निहाल बिलाल पटवेकर, जबीउल्ला फयाज पटवेकर आणि मुन्नालाल अब्दुल समद पटवेगर ही अशा प्रकारे चौथी पिढी ही सेवा करत आहे. हा व्यवसाय कष्टाचा आहे. लहानशा धाग्यापासून ते व्यवस्थित असं गोप गुंफून तो अलंकार, तो दागिना सुलभरित्या आपल्या कलात्मक दृष्टीने गाठवून प्रत्येक ग्राहकांना देणे आणि त्या ग्राहकांच्या गळ्याची शोभा वाढवणे हे काम सोलापुरातील पटवेगर कुटुंबीय सोलापूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, पैठण, कराड यासह इतर अनेक ठिकाणचे जोगती, आराधी यांचे दागिने त्यांनी बनवले आहेत. सोलापुरातील प्रसिद्ध असे जोगती श्याम नाईक यांचे दागिन्यापासून लक्ष्मी त्रिपाठी यांच्यापर्यंतचे दागिने त्यांनी तयार केलेले आहेत. ही कला अत्यंत अवघड आहे. या कलेसाठी कोणतेही भांडवल लागत नाही किंवा कोणतीही जागा लागत नाही, परंतु ही कला अस्तंगत होत चालली आहे. या कलेमध्ये समाधान आहे, परंतु आर्थिक साधन जास्त नाही. त्यामुळे या कलेकडे आमची पुढील पिढी येईल का नाही याबाबत आम्ही साशंक आहोत.
नमस्कार, मी बिलाल अब्दुल हमीद पटवेकरी. माझा व्यवसाय पटवेकरीचा आहे. आमची हा जो धंदा आहे आमचा 4 पिढीपासून चालू आहे. आमचे आजोबा, वडील, आम्ही, मग आमची मुलं ह्या व्यवसायामध्ये आहोत. कमीत कमी आज 60 ते 70 वर्ष झाले मी काम करतो. आमचा धंदा जे कला आहे, आमच्याकडे वजटी, चोकडी, मोतीची कामं, हे कलेचे कामं आम्ही करतो, जेणेकरून जोगती लोक, व्यापारी लोक, जे सोलापूरमध्ये जे काम होत नाही मोत्याचं वगैरे, जे अँटिक काम होतं ते आम्ही करतो. हे आमचं वैशिष्ट्य आहे. आता आमची जी चौथी जी पिढी आहे ह्या धंद्यामध्ये नाही आहे.
ही ह्याच्या पुढे आमची पोरं पण करणार नाहीत. सर्व्हिसला आहेत, कामधंदा लागलेले आहेत. आता या धंद्यामध्ये काय राहिलेलं नाही. धंदा वाटतो छोटा, व्यापार मोठा झालेला आहे, पण पटवेगिरी लोक जे भरपूर झालेले आहेत, त्यामुळे त्या धंद्यावर फार मोठा परिणाम झालेला आहे आमच्या. महागाई वाढलेली आहे फार. जेव्हा राबवा तेव्हा आमचं घर चालत असतं. 12 तास काम करत असतो दिवस. सकाळी एकदा 10ला आली की आम्ही रात्री 8-9ला आम्ही घरी जातो बंद करून. व्यापार कधी असतंय कधी नसतंय, सीझनमध्ये चालतंय थोडंफार.
आपण तरुण पिढीला काय आवाहन करणार?
ह्या छोट्या धंद्यामध्ये यावं, त्यांनी शिकावं, कलाकुसरी शिकावं, धंदे वाढवावं. कला चांगली आहे फार, कुठे पण तुम्ही बसून करू शकता. याला काय दुकानाची गरज नाही आहे. दुकानासमोर कट्टा मिळाला तर आपण कट्ट्यावर पण बसून करू शकता. आता आम्ही 60-70 वर्ष झाले काम करतो, कट्ट्यावर बसूनच काम करतो. दुकान फार मोठा असून का उपयोग नाही, फक्त कट्टा लागतंय आम्हाला.
पुढील पिढीने ही कला शिकावी असंही आवाहन पटवेगर संघटनेचे अध्यक्ष म्हणाले.
मी सोलापूर पटवेगिरी संघटनाचे अध्यक्ष, पटवेगिरी व्यवसाय करणार आहे. फयाज पटवेगर, सोलापूरमध्ये पटवेगर व्यवसाय आहे आमचा. 4 पिढीपासून व्यवसाय करतोय. अनेक जोगती लोक येतात, मंदिरचं काम असत आहे, पंढरपूरचं मंदिरचं काम आहे, अक्कलकोट स्वामी समर्थाचं काम करत आहो, बाळेचा खंडोबाचा करत आहो, इथं करतो. आणि परत अनेक जोगती परगावीचे येते, धुळ्यावरनं येतात, मोहोळवरनं येतात, लातूर, पंढरपूर, करमाळा येतनं व्यवसाय येते. जे काम होत नाही शेतीमध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये येतो आपल्यापाशी काम होत आहे. हे कला आहे आपली, कलामुळं इथं सगळेजण इथं येतात. अनेक सराफ लोक येतात, जुने सराफ, पटवेगिरी सराफ लोक येतात. चालत नाही तर दुकानं भरपूर चालली आहेत. जे जुने सीझन असले की काम होत आहे. पटवेगिरीला पैसे मिळत नाहीत त्या हिशोबानं. 5 तोळ्याचा हार असता आम्हाला 150 रुपये मिळतात फक्त.
आता नवीन पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल?
नवीन पिढीला हे सांगणार, येऊन शिका आणि कुठं पण व्यवसाय करा, हे त्यांना सांगणार.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.